आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं कुणबी नोंदींच्या संदर्भात अध्यादेश काढला. मात्र मंत्री Chhagan Bhujbal यांनी सरकारच्या विरोधात दंड थोपटलेत. तसंच सरकारच्या या निर्णयाविरोधात ओबीसींचं मोठं आंदोलन उभं करण्याच्या दिशेनं त्यांनी वाटचालही सुरू केली आहे. राज्यामध्ये ओबीसी एल्गार सभा आणि आक्रोश यात्रा काढली जाणार आहे. त्यामुळे राज्य सरकारमधले मतभेद चव्हाट्यावर आलेत.
मराठा समाजातील कुणबी नोंदींसंदर्भात राज्य सरकारनं काढलेल्या अध्यादेशाविरोधात मंत्री Chhagan Bhujbal आक्रमक झालेत. सरकारच्या या निर्णयाविरोधात ओबीसी नेत्यांची मोट बांधण्याचा प्रयत्न भुजबळांकडून केला जातोय. रविवारी भुजबळांनी Mumbai त ओबीसी नेत्यांची बैठक घेत आगामी काळातील आंदोलनाचा ॲक्शन प्लॅन ठरवलाय. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला राज्यभरात आमदार, खासदार अथवा तहसीलदारांना ओबीसी आरक्षण बचाव संदर्भातील मागण्यांचं निवेदन दिलं जाणार आहे. त्याकरता लाखोंच्या संख्येनं घराबाहेर पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. सगळ्या आमदार खासदारांना ओबीसी भटके विमुक्त हे मतदार असून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांना त्यांच्या मतांची गरज आहे याची जाणीव करून दिली जाणार आहे. कुणबी मसुद्यासंदर्भात सोळा फेब्रुवारीपर्यंत लाखोंच्या संख्येनं हरकती दाखल करण्यात येणार आहेत. तीन फेब्रुवारीला अहमदनगरमध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. ओबीसी भटके विमुक्त समाजातील विचारवंत, लेखक, वक्ते, वकील यांना सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर लवकरच ओबीसींची महाराष्ट्रभर आक्रोश यात्रा काढण्यात येणार आहे. त्याची सुरुवात मराठवाड्यातून करण्यात येणार आहे.
ते हरकती नोंदवायचं आहे, त्याचं काम सुरू राहील. त्याच्यानंतर तिकडे जाहीर सभा आहे, त्याचं काम सुरू राहील. नंतर मग कालच सांगितलं तुम्हाला की जी काही ओबीसी यात्रा काढायची आहे, ओबीसी एल्गार यात्रा, त्याची एक कमिटी नेमलेली आहे, तर ती ते रूट वगैरे जे आहे, दिवस वगैरे ठरवण्याचं काम ते करतील.
भुजबळांनी आपल्या सरकारनं घेतलेल्या निर्णयाविरोधात दंड थोपटलाय. त्यामुळे राज्य सरकारच्या घटक पक्षातील मतभेद समोर आलेत. तर भुजबळांच्या या आक्रमक पवित्र्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सावध पवित्रा घेतलाय.
मी पण तुम्हाला तसंच सांगितलं, तर बोलण्यापुरता तर वेळ द्या ना. त्याच्यामुळे बाकीच्यांना हे मिट थांबावं, मार्ग निघावा असं काही लोकांना कदाचित वाटत नसावं, म्हणून त्यांना काहीतरी वेदना होत असतील.
मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असं राज्य सरकारकडून वारंवार सांगितलं जात आहे. मात्र छगन भुजबळांनी सरकारच्या भूमिकेवरच सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे आगामी काळात ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तापण्याची शक्यता वर्तवली जाते. तर ओबीसींची समजूत काढताना राज्य सरकारला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
तिकडे ओबीसी आरक्षणावर ठाम भूमिका.